नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Scholarship Study Point मध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यस्तरीय A T S E प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता चौथी या पेपरचं पेपर सोल्युशन पाहणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त प्रश्न व त्यांचे उत्तरांचा क्रमांक मी तुम्हाला सांगणार आहे, कारण जर लेन कारण जर एक्सप्लेनेशन देत बसलं, स्पष्टीकरण देत बसलं तर जास्त वेळ लागतो विद्यार्थ्यांनो. तर आता आपण फक्त प्रश्न आणि त्यांची उत्तरे इतकंच पाहणार आहोत. तर एक्सप्लेनेशनचा व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे, तर तो व्हिडिओ आपण पुन्हा परत करणार आहोत. तर पहा, विभाग एक भाषा, विभाग एक आहे भाषा, याचे एकूण पंचवीस प्रश्न आहेत पन्नास गुणासाठी. तर पहा, उतारावर आधारित प्रश्न होते. पहिला प्रश्न पहा, पूर्वी लिहिण्यासाठी कशाचा उपयोग करत? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय एक व दोन, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, आपण कागदावर केव्हा लिहू लागलो? कागदाचा शोध लागल्यावर. एक नंबरचा पर्याय हा बरोबर आहे. तीन नंबरचा प्रश्न पहा, दगडावर कोरून लिहिलेल्याला काय म्हणतात? तर याला शिलालेख म्हणतात. चार नंबरचा पर्याय हे बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, सोबत तीनही राजपुत्र होते, या वाक्यातील विशेषण ओळखा. तर इथे विशेषण आपल्याला सांगितलेलं आहे, मग विशेषण आहे दोन नंबरचा पर्याय तीन, हे असणार आहे बरोबर उत्तर. पुढचा पाचवा प्रश्न पहा, एक दिवस मीनाला आला कंटाळा, तर या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर या वाक्याचं तर या प्रश्नाचं उत्तर आहे तीन नंबरचा पर्याय क्रियापद, हे क्रियापद आहे विद्यार्थ्यांनो. सहावा प्रश्न पहा, कर्मवीर ही उपाधी कोणत्या थोर पुरुषांना देण्यात आली होती? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे भाऊराव पाटील. चा तीन नंबरचा पर्याय हे बरोबर होतं, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. त्यानंतर पहा सातवा प्रश्न, खालील वाक्यातील नाम ओळखा. तर इथे नाम आपल्याला सांगितलं होतं, मग या वाक्यातील नाम आहे ऊन, तीन नंबरचा पर्याय हे बरोबर होतं. त्यानंतर पहा आठवा प्रश्न, मूर्खाला नको तो अधिकार देणे या अर्थाची म्हण. तर या अर्थाची म्हण आहे दोन नंबरचा पर्याय माकडाच्या हाती कोलीत, हेच बरोबर असणार आहे. नववा प्रश्न पहा, लिंग वचनानुसार गटात न बसणारा शब्द ओळखा. तर याचं प्र-, बरोबर उत्तर होतं दोन नंबरचा पर्याय लांडोर, कारण बाकी सर्व पुल्लिंगी आहेत. त्यानंतर पहा दहा ते बारासाठी तुम्हाला जाहिरात दिली होती, तर या खाली विश-, प्रश्नांची उत्तरे तुम्हाला सोडवायचे होते. तर पहा दहावा प्रश्न काय आहे, वरील जाहिरातीतून कोणता उद्देश साध्य होणार नाही? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचा पर्याय. अकरावा प्रश्न आहे, कला प्रदर्शन कोणत्या तालुक्यात होणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे दोन नंबरचा पर्याय बारामती. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, सर्व रसिकांना महोत्सवात काय मिळणार नाही? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचा पर्याय मानधन मिळणार नाही. त्यानंतर पहा वाक्प्रचाराचा योग्य अर्थ निवडा म्हणलेला आहे, हाणून पाडणे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे दोन नंबरचा पर्याय मारणे, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा शब्द वर्णानुक्रमे लावल्यास तिसऱ्या क्रमांकावर कोणता शब्द येईल? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचा पर्याय विषय. तर तुम्हाला वर्णानुक्रमे शब्द लावून तुम्हाला पाहायचं होतं. त्यानंतर पहा पंधरावा प्रश्न, खालीलपैकी अयोग्य पर्याय निवडा. अयोग्य सांगितलं आहे आपल्याला, मग या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचा पर्याय तांबडा तांबडा भडक, ते चुकीचं आहे. सत सोळाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे इंटरनेटला आंतरजाल असे म्हणतात. त्यानंतर पहा सतरावा प्रश्न, तर या शब्दामधून तर या दिलेल्या अक्षरापासून नाखवा दादा हा शब्द तयार होतो आणि मध्यभागी येतं वा, म्हणून तुम्हाला एक नंबरच्या पर्यायाला टिक करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, पुढीलपैकी कोणता शब्द जोडशब्द नाही म्हणलेला आहे? मग या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचा पर्याय. एकोणीसावा प्रश्न पहा, अशुद्ध शब्द ओळखा. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचा पर्याय. त्यानंतर पहा विसावा प्रश्न, खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचा पर्याय, कविता करणारी कवयित्री असते, लेखिका नसते, म्हणून तुम्हाला त्यालाच गोल करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न एकविसावा, म्हण या त्यानंतर पहा एकविसावा प्रश्न, खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह येईल असं म्हणलं तर या वाक्यामध्ये उद्गार चिन्ह राहिलेलं आहे, म्हणून तुम्हाला एक नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, तर या अक्षरापासून आपल्याला आय शब्दाचा समानार्थी शब्द तयार करायचा होता आणि तो कितव्या नंबरवर होता ते तुम्हाला सांगायचं होतं. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचा पर्याय पाच दोन तीन. त्यानंतर पहा तेविसावा प्रश्न, तेविसावा प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचा पर्याय अथांग. चोवीसावा प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचा पर्याय त. आणि पंचवीसावा प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचा पर्याय कर्मवीर भाऊराव पाटील. तर अशा प्रकारे मराठीच्या प्रश्नाची उत्तरे आपण पाहिले. तर आता पाहूयात गणिताच्या प्रश्नाची उत्तरे. तर पहा सव्वीसावा प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचा पर्याय. सत्तावीसावा प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचा पर्याय. त्यानंतर पहा त्यानंतर अठ्ठावीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचा पर्याय. एकोणतीसचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचा पर्याय. तीस तिसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचा पर्याय. त्यानंतर एकतीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर तुम्ही टिक करायचे विद्यार्थ्यांनो, चार नंबरचा पर्याय हे बरोबर असणार आहे. बत्तीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचंच पर्याय. त्यानंतर तेहतीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचा पर्याय. तर तुम्ही पाहायचे की तुमची उत्तरे काय काय आले आहेत आणि जर कोणत्या प्रश्नाच्या उत्तराबद्दल तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर चौतीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचा पर्याय. पस्तीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचा पर्याय. प्रश्न आणि उत्तरे फक्त इतकेच आपण पाहत आहोत, कारण एक्सप्लेनेशन करत बसलं तर आपल्याला वेळ जाणार आहे विद्यार्थ्यांनो. आणि छत्तीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचं पर्याय. सदोतीसचं एक बरोबर उत्तर आहे एक नंबरचंच पर्याय. अडतीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय. तर पाहायचे तुम्ही तुमची उत्तरे किती आले आहेत. त्यानंतर एकोणचाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचा पर्याय. चाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय. त्यानंतर एक्केचाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचं पर्याय. तर तुम्ही चेक करायचे उत्तरे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर बेचाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय. त्रेचाळीस बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय. चव्वेचाळीसचं देखील तीन नंबरचं पर्याय हे बरोबर आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पाहूयात आता पुढील प्रश्न. पंचेचाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय. शेहेचाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय. त्यानंतर पहा सत्तेचाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचं पर्याय. अठ्ठेचाळीसचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय.
त्यानंतर पहा एकोणपन्नासाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय. त्यानंतर पन्नासाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचं पर्याय. त्यानंतर पाहूयात पुढील प्रश्न. त्यानंतर एकावन्नचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचं पर्याय. बावन्नचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय. आणि त्रेपन्नाव्या प्रश्नामध्ये पहा विद्यार्थ्यांनो, इथे चुकीचा पर्याय आपल्याला सांगितलं होतं, परंतु सर्व पर्याय इथे बरोबर दिले. साठ वर्षाच्या महोत्सवाला आपण हिरक महोत्सव म्हणतो. शिक्षक दिन पाच सप्टेंबरला असतो. लीप वर्षामध्ये तीनशे सहासष्ट दिवस असतात हे देखील बरोबर आहे. पंधरवडा पंधरा दिवस असतो हे देखील बरोबर आहे. म्हणजे इथे चुकीचा पर्याय दिलेलाच नव्हता, म्हणून या प्रश्नाचं थोडंसं कन्फ्युजन आहे. त्यानंतर चोपन्नाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचं पर्याय. त्यानंतर पंचावन्नचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय. त्यानंतर छप्पन्नाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय. सत्तावन्नचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय. त्यानंतर पहा अठ्ठावन्नाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचं पर्याय. एकोणसाठचं देखील बरोबर उत्तर एक नंबरचंच पर्याय येणार आहे. आणि साठाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर येणार आहे तीन नंबरचं पर्याय. त्यानंतर पहा एकसष्टाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय. बासष्टाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे त्याचं देखील तीन नंबरचं पर्याय बरोबर आहे. परिमिती काढायची होती तुम्हाला. त्यानंतर त्रेसष्टाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचं पर्याय. त्यानंतर चौसष्टाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचं पर्याय. पासष्टाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय. त्यानंतर पासष्टाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय. सहासष्टचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचंच पर्याय. त्यानंतर प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचा पर्याय. अडुसष्टाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचंच पर्याय. आणि एकोणसत्तराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय. सत्तराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय. एकाहत्तरचं बरोबर उत्तर दोन नंबरचंच पर्याय आहे. आणि त्यानंतर बहात्तराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर देखील दोन नंबरचं पर्याय आहे विद्यार्थ्यांनो. आणि त्यानंतर त्यानंतर पहा त्र्याहत्तराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचं पर्याय. चौऱ्याहत्तरचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचं पर्याय. आणि पंच्याहत्तराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचं पर्याय. तर अशा प्रकारे आपण गणिताचे देखील बरोबर पर्याय पाहिले आहेत. तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून किंवा स्लो करून देखील तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आता पाहूयात पुढ प्रश्न, म्हणजेच इंग्रजी व बुद्धिमत्तेचे देखील प्रश्न आपण क्वेश्चन्स आणि आन्सर्स या पद्धतीनेच पाहणार आहोत आणि डिटेल एक्सप्लेनेशन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा एक नंबरच्या प्रश्नाचं बरोबर उत्तर एक आणि दोन नंबरचं पर्याय, इथे दोन्हीचा क्रम चुकलेला आहे म्हणून इथे देखील तुम्हाला मार्क मिळून जाणार आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर दुसऱ्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय. तिसऱ्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचंच पर्याय. त्यानंतर चौथ्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचं पर्याय. पाचवा एक नंबर, सहाव्याचं बरोबर उत्तर आहे एक नंबर.
त्यानंतर सातव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचं पर्याय. आठव्याचं बरोबर उत्तर आहे तीन नंबर पर्याय. नवव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो, कारण अयोग्य जोडी तुम्हाला निवडायची होती. त्यानंतर दहाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑल ऑफ देम आपल्याला करायचं आहे. त्यानंतर अकराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय. बाराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचं पर्याय. तेराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय. चौदाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर पहा कोणतं असणार आहे, तर हे देखील पद्धत योग्य आहे, दोन नंबरचं पर्याय इथे चुकीचं आहे. पंधराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय. सोळाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय. एकतीस दिवसाचे सात महिने असतात विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा सतरावा प्रश्न, तर सतराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचं पर्याय, कारण इथे निगेटिव्हमध्ये सेंटेन्स होतं म्हणून आपल्याला डिडंट म्हणायचं आहे. अठराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे, आपल्याला योग्य जोडीचा पर्याय निवडायचा होता, तर इथं बरोबर आहे दोन नंबरचा पर्याय. त्यानंतर एकोणीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचा पर्याय. विसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचा पर्याय. विसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचा पर्याय. त्यानंतर पहा एकविसावा प्रश्न, तर पहा हा देखील प्रश्न इथे चुकलेला आहे. घड्याळात दिलेली वेळ कोणती दाखवते म्हणलं quarter to twelve. Quarter to twelve म्हणजे काय, पावणे बारा. पावणे बारा कोणत्याच घड्याळात वाजलेलं नाही आहे, तर पहा पावणे बारा कोणत्याच घड्याळात वाजलेलं नाही आहे म्हणून हा प्रश्न इथे चुकीचा आहे, याचे देखील मार्क तुम्हाला मिळून जातील. त्यानंतर बावीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय. त्यानंतर पहा तेविसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचं पर्याय. चोवीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचा पर्याय आणि पंचवीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचा पर्याय. यालाच तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर आता पाहूयात विभाग दोन बुद्धिमत्तेचे बरोबर उत्तर. तर पहा सव्वीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय. सत्तावीसचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय.
त्यानंतर अठ्ठावीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय. एकोणतीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय.
त्यानंतर तिसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय. एकतीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय. तर सर्व उत्तर मी इथे सॉल्व्ह करून पाहिले तर विद्यार्थ्यांनो, जर कुठल्या प्रश्नाबद्दल तुम्हाला शंका असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. त्यानंतर बत्तीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचं पर्याय. तेहतीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर देखील चार नंबरचंच पर्याय असणार आहे. त्यानंतर चौतीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर चार नंबरचंच पर्याय आहे. पस्तीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय. छत्तीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय. त्यानंतर सदोतीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचा पर्याय. इथे गुणाकार केला होता विद्यार्थ्यांनो, बे पंचे दहा, तीन सत्ते एकवीस. तर अगदी सोपा प्रश्न होता हा. अडतीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर देखील एक नंबरचा पर्याय असणार आहे. हे सॉल्व्ह करून तुम्ही पाहायचं आहे. त्यानंतर एकोणचाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचा पर्याय. चाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचा पर्याय. एक्केचाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचा पर्याय. बेचाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचा पर्याय. त्रेचाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचा पर्याय. चव्वेचाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे तीन नंबरचा पर्याय. तर या प्रश्नाबद्दल थोडीशी शंका आहे, याचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे.
त्यानंतर पंचेचाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचा पर्याय. शेहेचाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचा पर्याय विद्यार्थ्यांनो.
नंतर सत्तेचाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचा पर्याय. अठ्ठेचाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचा पर्याय. त्यानंतर एकोणपन्नासाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचा पर्याय. पन्नासचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचा पर्याय. एकावन्नचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचा पर्याय. तर ही तुम्हाला पाण्यातील प्रतिबिंब पाहायचे होते. त्यानंतर बावन्नाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचं पर्याय. त्रेपन्नाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचा पर्याय. त्यानंतर पहा चौपन्नाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा इथे वेन आकृतीवर आधारित प्रश्न होते. पंचावन्नाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे एक नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पन त्यानंतर छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न आपल्याला क्रमाने पाहायचं आहे. छप्पन्नाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय. सत्तावन्नाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचा पर्याय. अठ्ठावन्नचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो. त्यानंतर एकोणसाठ ते एकसष्ट पहा.
तर एकोणसाठाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचा पर्याय. साठाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्यांनो चार नंबरचा पर्याय बरोबर आहे, कारण यस पहा इथे ॲज it is दाखवलेलं आरशामध्ये असं दिसत नाही. त्यानंतर एकसष्टाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचा पर्याय.
त्यानंतर पहा बासष्टाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय. त्रेसष्टाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचं पर्याय. चौसष्टाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय. पासष्टाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो. तर पासष्टाव्या प्रश्नाचं उत्तर देखील दोन नंबरचंच पर्याय बरोबर आहे. एकवीस उत्तर एकवीस कोन असणार आहे त्या आकृतीमध्ये. त्यानंतर पहा सहासष्टाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचं पर्याय. सदुसष्टाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो. वर्गसंख्या फक्त आपल्याला घ्यायची होते बेरीज करून. त्यानंतर पहा अडुसष्टाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय. एकोणसत्तराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर पहा इथे विद्यार्थ्यांनो या प्रश्नामध्ये उत्तर चुकलेलं आहे. उत्तर असायला हवं दोन एक चार सहा, परंतु इथे प्रिंटिंग मिस्टेक झालेले आहे. I hope की या प्रश्नाचं देखील उत्तर तुम्हाला मिळून जाणार आहे. एकोणसत्त एकोणसत्तराव्या प्रश्नाबद्दल तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. त्यानंतर पहा सत्तराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय. एकाहत्तराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचंच पर्याय. त्यानंतर पहा बहात्तराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो, कारण या आकृतीमध्ये सात चौकोनाची संख्या आहे. त्यानंतर त्रेसष्ट त्यानंतर त्र्याहत्तराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो. त्यानंतर चौऱ्याहत्तराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय. तर पंच्याहत्तराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचं पर्याय. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो आपण प्रश्न व त्यांची उत्तरे एवढेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलो आहोत. आणि जर तुम्हाला याचा डिटेल एक्सप्लेनेशन व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, तर तो देखील व्हिडिओ मी लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करेल. तर आता भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.